त्याला गायीने दूध काय दिलं होतं?
दूध तिनं दहा लिटर दिलं दोन टाइम.
दोन टायमाचं मिळून दहा लिटर.
हो, दहा.
या वर्षी काय वाटतं?
दोन तीन लिटरचा फरक पडला.
आरामशीर वाढणारच आहे, बरोबर आहे. आपल्या शेतकरी गीर गाय म्हणलं की नको वाटतं शेतकऱ्यांना, तर त्यांना खूप मोठी अडचण काय येते गीर गाय आपल्या इकडं, ती म्हणजे राहत नाही.
हा, न राहण्याचा प्रॉब्लेम, तेच अडचण होती ना अगोदर. हा, ते डॉक्टर कडून ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू नव्हतं तिला, तोपर्यंत डॉक्टर कडून सात आठ वेळेस अं, भरावं लागले आपल्याला.
अगोदर काय प्रॉब्लेम होता? हा, म्हणजे आठ वेळेस गाय रिपीट झाली ती गीर गाय.
हो.
सगळ्यात मोठी समस्या आपल्या भागात, त्याच्यामुळे शेतकरी नको म्हणतात.
आणि मिल्क चार्जर चालू केल्यापासून एक वेळेसच भरवली तर राहून गेली लगेच.
राहिली
आणि ते पण एकदम भरून आहे आपलं, मेच्या टायमिंगला भरली. हा, एक
हिटमध्ये एकदम, म्हणजे एकदम हिटमध्येच ते तर आपले शेतकरी नेत सुद्धा नाहीत. जरी माझ्यावर जनावर आलं तर आपल्याला एवढं माहिती आहे की उन्हाळ्यामध्ये जनावर राहत नाही म्हणून आपण घेऊन सुद्धा जात नाहीत भरवायला.
हो.
आणि तुम्ही त्यावेळेस भरवली, गाय राहिली.
अरे.
आता जर पाहिलं सरासरी आपल्याकडे जनावर वेळाच्या मध्ये खराब होतोय आणि तब्येत एकदम बारीक होते, कमी होते, पोटाचा बांधा उतरतो.
खराब होईल.
आज काय गाय आपली गायकर जर बघितलं किंवा वासरू नसलं तर आज पण आपल्याला आलेले गाय काय वाटते?
गाभण आहे.
गाभण आहे, बरोबर आहे. म्हणजे इतकी आज गायची तब्येत सुरळीत आहे, बरोबर आहे.